माझ्या अनुभवातून सांगतोय मी तुम्हाला. प्रत्येकजण तुम्हाला रिक्षावाला हेच सांगेल, नका करू मित्रांनो, हे नका करू, कारण याच्यामुळे ना तुमच्या रिक्षाचे लायनर पण जातात ना. मेन म्हणजे जर खाली चेक करायला हवं, कारण खाली असतातच बसलेले, त्यासाठी तुम्हाला ते चेक करायला हवं. मी आता नक्की करा बोललो तर तुम्ही ही गोष्ट कराल, तर ही गोष्ट नका करू मित्रांनो. नमस्कार मित्रांनो, कसे आहेत सगळे, मजेत ना? तर मी मिखिल पाटील पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मी आता आहे ऐरोलीला आणि तुम्ही विचार करत असाल मी ऐरोलीला आहे तर रिक्षा कुठे गेली? तर रिक्षा आपली साईडला लावली मित्रांनो, हे बघा तुम्हाला दाखवतो. ही बघा रिक्षा आपली इथे लावलेली आहे. आणि मी आता तुम्हाला, तुम्ही व्हिडिओचा टायटल आणि थंबनेलवरनं तुम्हाला कळलंच असेल मित्रांनो की मी आज व्हिडिओमध्ये काय दाखवणार आहे. तर मित्रांनो, बरेच दिवस झाले, म्हणजे काल जी मी व्हिडिओ टाकली नवरात्र उत्सवाची आगमनाची, त्याच्या अगोदर मी एक व्हिडिओ टाकली होती रिक्षाबद्दलच माहितीची होती. त्याच्यानंतर मला बऱ्याच जणांचे कमेंट येत होते की रिक्षाच्या म्हणजे रिक्षा कशी चालवावी, कशी कशी मेंटेन ठेवावी, म्हणजे काय करायला हवं मेंटेन ठेवण्यासाठी रिक्षा, त्याबद्दल माहिती द्या. अशा बऱ्याच कमेंट येत होत्या मला मित्रांनो. तर विचार केला की आज ती व्हिडिओ बनवूयात मित्रांनो. त्यासाठी मी आता इथे थांबलोय व्हिडिओ बनवण्यासाठी. तर व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो की म्हणजे आता मी जेव्हापासून रिक्षा चालवतोय तेव्हापासून मला काय अनुभव, माझा काय अनुभव आहे की काय करायला हवं आणि काय नाही करायला हवं जर रिक्षा मेंटेन ठेवायची असेल, म्हणजे खूप वेळ अशी टिकायला हवी रिक्षा, काही काम जास्त दिलं नाही द्यायला नाही हवं, यासाठी काय करायला हवं आणि काय नाही करायला हवं त्याबद्दल मी तुम्हाला थोडीफार माहिती देणार आहे मित्रांनो. म्हणजे माझ्या अनुभवातूनच मी तुम्हाला सांगणार आहे की मी काय कुठला मोठा कोर्स नाही केलेला आहे रिक्षावरती, काही PhD नाही केलेली, पण मी माझ्या अनुभवातून मी तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडेल, चांगली माहिती मिळेल मित्रांनो. आणि जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुमचे जे रिक्षावाले मित्र असतील, भाऊ असतील, त्यांच्यापर्यंत पण, त्यांना पण नवीन रिक्षा घ्यायची असेल, पण माहिती हवी असेल की रिक्षा घेतल्यानंतर तिची काय काळजी घ्यायला हवी जेणेकरून ती खूप वर्ष टिकायला हवी, जास्त काम नाही द्यायला हवं, त्यासाठी व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा मित्रांनो. आणि जर चॅनलवर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब पण करा मित्रांनो, आणि जी बाजूची बेल आयकॉन आहे ना ती पण दाबून टाका, म्हणजे तुम्हाला प्रत्येक व्हिडिओचे सगळ्यात अगोदर नोटिफिकेशन येऊन जातील. आणि एक नवीन फीचर आलेला आहे, मी प्रत्येक वेळी सांगतोय हल्ली, हाईप म्हणून, ते पण करून टाका मित्रांनो, म्हणजे व्हिडिओ ट्रेंडिंगला येऊ शकते जर तुम्ही हाईप जास्तीत जास्त केलं तर. तर व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो, चला या माझ्यासोबत आता. तर मित्रांनो, अजिबात टाइम वेस्ट न करता मी व्हिडिओला सुरुवात करतोय. तर सगळ्यात अगोदर पहिली गोष्ट जी तुम्हाला करायची आहे, म्हणजे माझ्या अनुभवातून सांगतोय मी तुम्हाला, प्रत्येकजण तुम्हाला रिक्षावाला हेच सांगेल, पहिली जी गोष्ट करायची आहे ती म्हणजे नियमित सर्व्हिसिंग करायची आहे गाडी. तर सर्व्हिसिंगमध्ये काय करतात की ऑइल चेंज करतात, परत गाडी वॉश करतात आणि ग्रीसिंग करतात. या तीन गोष्टी सर्व्हिसिंगमध्ये करतात. आणि त्याच्या व्यतिरिक्त मित्रांनो तुम्हाला पण काही गोष्टी करून घ्यायच्या आहेत ज्या मी तुम्हाला सांगेल. जसं की तुम्हाला किंवा जर मेकॅनिकने तुम्हाला सांगितलं तर ती गोष्ट पण करून घ्यायची आहे चेक करून. तर जसं की एअर फिल्टर तुम्हाला चेक करायचा आहे, जर चेंज करायला लागलं तर तो चेंज करून टाका. फ्युअल फिल्टर पण चेंज करू शकता तुम्ही चेक करून, जर चेंज करावा वाटला तर. आणि मित्रांनो तुमचे जे टायरचे लायनर असतात ते पण तुम्हाला साफ करून घ्यायला हवेत आणि चेक करायला हवं की ते बदलायचे तर नाही आहेत ना, त्यासाठी तुम्हाला ते चेक करून घ्यावे लागतील. तर मित्रांनो ही होती पहिली गोष्ट की तुम्हाला गाडीची सर्व्हिसिंग नियमित करून घ्यावी लागेल. त्याच्यामध्ये काही कॉम्प्रोमाइज करायचं नाहीये मित्रांनो, कारण खूप मोठी गोष्ट असते. म्हणजे जास्त तुम्हाला काही रोज रोज नाही करायला लागत ही गोष्ट, महिन्यातनं किंवा 2 महिन्यातनं तुम्हाला ही गोष्ट करायला लागते सर्व्हिसिंग गाडीची. ती तुम्ही नियमित करायला हवी तरच तुमची रिक्षा जास्त काम देणार नाही. तर मित्रांनो मी तुम्हाला सर्व्हिसिंगबद्दल सांगितलं सगळ्यात अगोदर. तर आता दुसरी आणि महत्त्वाची गोष्ट आहे मित्रांनो की तुम्ही गाडी कशी चालवाल, ड्रायव्हिंग कशी कराल गाडी. तर सगळ्यात अगोदर मित्रांनो जेव्हा तुम्ही गाडी चालवायला रिक्षामध्ये बसाल तर बसायच्या अगोदर तुम्हाला चेक करायचं आहे रिक्षाच्या खाली वगैरे काही कुत्रा किंवा मांजर काही ना काही बसलेले असतात किंवा रिक्षामध्ये काही आहे का कुत्रा वगैरे मांजर, ते चेक करायला हवं तुम्हाला मित्रांनो. मेन म्हणजे जर खाली चेक करायला हवं, कारण खाली असतातच बसलेले, त्यासाठी तुम्हाला ते चेक करायला हवं किंवा मागे पुढे काही नाही आहे ना गाडीच्या, ते तुम्हाला बसायच्या अगोदर चेक करायला हवं. मग त्याच्यानंतर ते झालं की तुम्ही गाडी चालवायला गाडीत बसू शकता. आणि मग गाडीत बसल्यानंतर मित्रांनो तुम्हाला गाडी चालू केल्यानंतर गाडी एकदम रिक्षा आपली हळूहळू सुरू करायची, एकदम एकदम अशी जोरात नाही अचानक रेस द्यायचे, तर हळूहळू सुरुवात करायची. आणि मित्रांनो एक महत्त्वाची गोष्ट आहे की जास्त ओव्हरलोड नका करू गाडीमध्ये, रिक्षामध्ये आपल्या. नाहीतर काही रिक्षावाले म्हणजे बरेच जण रिक्षावाले खूप सीट घेतात, मागे पण 4-4 जणांना बसवतात, पुढे पण 2-2 3-3 बसवतात, असे रिक्षावाले मी बघितलेले आहेत. तर असं कधीच करू नका मित्रांनो. आणि काही सामान वगैरे असेल तो पण जास्त ओव्हरलोड नका करू रिक्षामध्ये, कारण ओव्हरलोड झाला की मग रिक्षा पुढे जायला थोडासा त्रास होतो, म्हणजे इंजिनवर ताण येऊ शकतो मित्रांनो. त्याच्यामुळे जास्त ओव्हरलोड नका करू रिक्षामध्ये, ही एक काळजी घेऊ शकता मित्रांनो तुम्ही. आणि मित्रांनो याच्यानंतर एक गोष्ट आहे की तुम्ही रिक्षामध्ये 1 लिटर तरी, कमीत कमी 1 लिटर तरी पेट्रोल ठेवायला हवा मित्रांनो. आपल्याला माहित आहे आपण पेट्रोलवर गाडी चालवत नाही दिवसभर, आपण फक्त CNGवर चालवतो कारण पेट्रोलवर परवडणार नाही. पण मित्रांनो 1 लिटर तरी रिक्षामध्ये पेट्रोल असायला हवा. तुमची रिक्षाची जी टाकी आहे ती 2 लिटरची देतात, म्हणजे बजाजची 2 लिटरची आहे, तर त्याच्यामध्ये कमीत कमी 1 लिटर तरी पेट्रोल ठेवायला हवा मित्रांनो. कारण पेट्रोल अचानक आपली जी रिक्षा असते ना, अचानक ती CNGवरनं पेट्रोलवर जाते दिवसातनं एकदा तरी अचानक जाते, आपोआप जाते, आपण नाही केली तर ती आपोआप जाते. त्याच्यामुळे मित्रांनो 1 लिटर तरी पेट्रोल टाकीमध्ये ठेवायला हवा. आणि मित्रांनो जेव्हा तुम्ही सकाळी पहिल्यांदा गाडी काढाल ना, तेव्हा पहिला सगळ्यात अगोदर जेव्हा काढाल तेव्हा पहिला पेट्रोलवर गाडी चालू करा मित्रांनो. म्हणजे पेट्रोलवर गाडी ठेवा आणि मग चालू करा. आणि जास्तीत जास्त 3 ते 4 किलोमीटर मित्रांनो, कमीत कमी 3 ते 4 किलोमीटर पहिला पेट्रोलवर चालवा आणि मग दिवसभर तुम्ही CNGवर गॅसवर चालवू शकता. पण पहिला जेव्हा गाडी चालू कराल तेव्हा पेट्रोलवर चालू करा आणि कमीत कमी 3 ते 4 किलोमीटर पेट्रोलवर चालवा. तर मित्रांनो ही एक गोष्ट आहे जी तुम्ही करू शकता रिक्षा चालवताना ड्रायव्हिंग. तर मित्रांनो याच्यानंतर एक गोष्ट आहे ती म्हणजे तुम्ही गेअर एकदम हळूच टाका मित्रांनो, जास्त जोरात नका टाकू गेअर, कारण गेअर जोरात टाकल्याने पुढे जाऊन तुम्हाला रिक्षाला खूप सारे प्रॉब्लेम होऊ शकतात, म्हणजे गिअरबॉक्सला वगैरे किंवा गिअरची वायर पण तुटू शकते जोरात टाकल्यामुळे. त्याच्यामुळे गिअर टाकताना थोडं हळूच टाका मित्रांनो, जोरात नका टाकू. आणि मित्रांनो एक महत्वाची गोष्ट आहे ती म्हणजे अशी की गाडी चालवताना कधीच मोबाईल वापरू नका मित्रांनो, कारण आपला मोबाईल समोरच असतो. ओला, उबेर, रॅपिडो तिन्ही पण ॲप्लिकेशन चालू असतात ऑनलाईन. तर गाडी जेव्हा चालवत असाल ना मित्रांनो तेव्हा मोबाईल अजिबात वापरू नका. म्हणजे काही रिक्षावाले मी बघितले आहेत, बऱ्याच जणांना बघितलं आहे जे कानामध्ये हेडफोन घालून मोबाईलवर वगैरे असे रील्स किंवा व्हिडिओज बघत बघत रिक्षा चालवत असतात. तर तसं अजिबात करू नका मित्रांनो, कारण कोण कधी मध्ये येईल काही सांगता नाही येत, काही होऊ शकतं मित्रांनो. त्याच्यामुळे कधीच मोबाईलचा वापर करू नका, म्हणजे टाळा हा वापर टाळा पूर्णपणे, मोबाईलचा वापर कधीच करू नका मित्रांनो. तरच तुमची पुढे ॲक्सिडेंट होण्याची शक्यता कमी होऊ शकते मित्रांनो, त्याच्यामुळे मोबाईलचा वापर टाळा. तर मित्रांनो मी सर्वात महत्त्वाची गोष्ट आता तुम्हाला मी सांगतोय, सर्वात म्हणजे सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे ज्याच्यामुळे गाडीला मोठं नुकसान होऊ शकतं, ती गोष्ट मी तुम्हाला सांगतोय. तर मित्रांनो ती गोष्ट अशी आहे की तुम्ही जेव्हा गाडी चालवता ना तेव्हा मी तुम्हाला दाखवतो बघा, आपला जो ब्रेक असतो ना, बरेच जण रिक्षावाले ना याच्यावरती पाय ठेवून असं रिक्षा चालवतात, म्हणजे चालवतात रिक्षा आणि याच्यावर असा पायच असतो, म्हणजे ब्रेक दाबलेला असतो मित्रांनो. त्याच्यामुळे ही गोष्ट नका करू मित्रांनो, हे नका करू, कारण याच्यामुळे ना तुमच्या रिक्षाचे लायनर पण जातात आणि बऱ्याच गोष्टी होऊ शकतात याच्यामुळे पुढे जाऊन. त्याच्यामुळे गाडी चालवताना कधीच हा ब्रेक दाबू नका मित्रांनो, म्हणजे ब्रेकवर पाय ठेवू नका या, कारण बऱ्याच गोष्टी होऊ शकतात. जर तुम्हाला पाय ठेवायचा असेल तर तुम्ही खाली ठेवू शकता आणि जर तुम्हाला वाटत असेल की अचानक कोणी समोर आलं आणि आपला पाय खाली आहे तर पटकन कसं पाय द्यायचं, तर तुम्ही इथे पण पाय ठेवू शकता मित्रांनो, बघू शकता. मग पटकन असं पाय तुम्ही घेऊ शकता या साईडला. तर मी तर इथेच ठेवतो, इथे पण जास्त जोरात नका ठेवू पाय, फक्त वरच्यावर ठेवा असा पाय आणि हे करू शकता, किंवा असा खाली पण ठेवू शकता, तुमच्यावर आहे. पण याच्यावरती कधीच पाय ठेवू नका मित्रांनो, कारण हा दाबला जातो आणि मग लायनरला त्याच्यामुळे त्रास होतो आणि मग लायनर जाऊ शकतात मित्रांनो. त्याच्यामुळे ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे मित्रांनो, ही गोष्ट नक्की करा, म्हणजे ही गोष्ट करू नका. <laughs> नाहीतर मी आता नक्की करा बोललो तर तुम्ही ही गोष्ट कराल, तर ही गोष्ट नका करू मित्रांनो, ही गोष्ट नाही करायची आपल्याला, याच्यामुळे खूप सारे प्रॉब्लेम होऊ शकतात. तर मित्रांनो हे होतं गाडी कशी चालवायची, म्हणजे ड्रायव्हिंग कशी करायची, ज्याच्यामुळे जर तुम्ही अशी ड्रायव्हिंग केली तर पुढे जाऊन तुम्हाला रिक्षाला कमी नुकसान होऊ शकतो, कमी मेंटेनन्स देईल रिक्षा. तर ह्या गोष्टी मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत. आता मी तुम्हाला सांगणार आहे की रिक्षाची डेली तुम्ही काय काळजी घेऊ शकता. म्हणजे आता ही झाली, ही पण डेलीच झाली, म्हणजे तुम्ही रोज रिक्षा जेव्हा चालवता तेव्हा कशी चालवायची ते. आणि त्याच्या अगोदर मी तुम्हाला सर्व्हिसिंगबद्दल सांगितलं, ते 1 किंवा 2 महिन्यानंतर आपण करतो. पण रिक्षाची रोज डेली जी तुम्ही काळजी घ्यायची असते ती कशी घ्यायची त्याबद्दल मी तुम्हाला थोडीफार माहिती देणार आहे. तर ते असं असणार आहे मित्रांनो की जसं की जेव्हा तुम्ही रिक्षा चालवायला येता, रिक्षामध्ये बसायला येता, तेव्हा रिक्षा पूर्ण साफ केली पाहिजे, म्हणजे रिक्षाला फडका मारला पाहिजे, पूर्ण स्वच्छ केली पाहिजे रिक्षा. जो आपला खालचा फ्लोअर आहे तो पण पूर्ण पुसून वगैरे पूर्ण स्वच्छ केला पाहिजे. पूर्ण पुढचा डॅशबोर्ड वगैरे, मागे सीट वगैरे, ही मागची डिकी वगैरे पूर्ण साफ करून रिक्षा पूर्ण क्लिअर करून स्वच्छ करून मगच रिक्षा चालवायला सुरुवात करायला हवी मित्रांनो. ही एक काळजी घ्यायला हवी. त्याच्यानंतर ब्रेक व्यवस्थित काम करतोय का, इंडिकेटर व्यवस्थित चालतोय का, किंवा हेडलाईट व्यवस्थित म्हणजे एक बरोबर चालू आहे का, ते चेक करा मित्रांनो. त्याच्यानंतर आणि मित्रांनो डेली किंवा आठवड्यातनं 3-4 वेळा तरी टायरमधली जी हवा आहे ना, आपली प्रेशर आहे तो चेक करा मित्रांनो. टायरमधली हवा आठवड्यातनं 2-3 वेळा किंवा दिवसाला तुम्ही चेक करू शकता, तुमच्या याच्यावरती आहे ते, पण आठवड्यातनं 2-3 वेळा तरी कमीत कमी ही चेक करत जा मित्रांनो. तसेच मित्रांनो तुम्हाला तर माहीत आहे पावसाळा अजून संपलेला नाही, अजून पाऊस पडतोच आहे.
भरपूर पडतोय पाऊस, त्याच्यामुळे पावसाळ्यात मित्रांनो काळजी घ्यायची असेल तर गाडी जास्त जास्त पाण्यात उभी नका ठेवू मित्रांनो पाण्यामध्ये, आणि पाण्यातनं जास्त खड्ड्यातनं वगैरे नेऊ नका गाडी, कारण लायनरला वगैरे त्रास होतो गाडीच्या, म्हणजे लायनर खराब होऊ शकतात त्या गोष्टीमुळे, पाणी गेल्यामुळे. तर पाण्यातनं नेणं एकदम टाळा मित्रांनो गाडी, म्हणजे खड्डे असतील खूप सारे तर खड्ड्यातनं नेणं टाळा. तर मित्रांनो ही गोष्ट एक करू शकता. आणि मित्रांनो तसंच गाडी जुनी होते, तसंच काही काही ठिकाणी गंज लागायला लागतो गाडीला, म्हणजे गंज होत येतो, जशी गाडी जुनी होत जाते तसा गंज येत राहतो गाडीला बऱ्याच ठिकाणी. तर ते तुम्हाला टाळायचं असेल तर ते नीट ठेवायचं असेल तर तुम्ही मित्रांनो एक गोष्ट करू शकता, ते त्या ठिकाणी पॉलिश वगैरे करून तिथे कलर वगैरे करून तुम्ही ती गोष्ट टाळू शकता मित्रांनो, गंज वगैरे हे करणार म्हणजे मोठा प्रॉब्लेम होण्यापासून. म्हणजे आता गाडी सडायला लागली की पूर्ण पत्रा पण पूर्ण फुटून जातो, तुटून जातो, तर तो प्रॉब्लेम, मोठा प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी मित्रांनो या छोट्या छोट्या गोष्टी तुम्हाला पहिल्यापासूनच करायच्या आहेत मित्रांनो, तेव्हा तेव्हा जाऊन तो मोठा प्रॉब्लेम येण्याची शक्यता कमी असते. तसेच मित्रांनो लहान सहान काही दुरुस्ती असतील, तुम्हाला वाटलं की आज इथून आवाज येतोय, असा आवाज येतोय, क्लच बरोबर दाबत नाहीये किंवा रेस वगैरे बरोबर होत नाही, एक्सिलेटर किंवा ब्रेक बरोबर लागत नाहीये, तर या लहान सहान ज्या गोष्टी आहेत ना त्या वेळोवेळी तुम्ही दुरुस्त करून घ्या मित्रांनो, चेक करून घ्या सर्व्हिस सेंटरला जाऊन किंवा जवळपासच्या गॅरेजवर जाऊन रिक्षाच्या. तर ह्या गोष्टी तुम्ही नियमित करून करायच्याच आहेत मित्रांनो या गोष्टी नियमितपणे, तरच तुम्हाला म्हणजे पुढे जाऊन भविष्यात रिक्षाला जास्त कामं येणार नाही, रिक्षा जास्त बिघडणार नाही. तर मित्रांनो ही होती रिक्षाबद्दल संपूर्ण माहिती, म्हणजे रिक्षा कशी चालवायला हवी जेणेकरून पुढे जाऊन आपल्याला रिक्षाला जास्त मेंटेनन्स येणार नाही, म्हणजे रिक्षा जास्त काम देणार नाही, यासाठी आपण रिक्षा कशी चालवायला हवी याबद्दल मी तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे मित्रांनो. मला जे अनुभव आलेले आहेत त्याच अनुभवातून मी तुम्हाला ही माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर तुम्हाला जर माहिती आवडली असेल, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आणि मित्रांनो तुमचे जे कोणी मित्र असतील, भाऊ असतील ज्यांना रिक्षा घ्यायची आहे किंवा ज्यांनी घेतलेली आहे रिक्षा, त्यांच्यापर्यंत ही माहिती पोहोचवा मित्रांनो. त्यासाठी ही व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आणि कोणी चॅनलवर नवीन असेल ना तर चॅनलला सबस्क्राईब पण करा मित्रांनो, आणि जी बाजूची बेल आयकॉन आहे ती पण दाबून टाका. आणि मित्रांनो एक गोष्ट म्हणजे सर्व्हिसिंग जर तुम्हाला म्हणजे कशी करतात ते वगैरे जाणून घ्यायचं असेल तर ते मित्रांनो मी डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक देतो, मी एक व्हिडिओ टाकलेली आहे सर्व्हिसिंगबद्दल, ती व्हिडिओ तुम्ही जाऊन बघू शकता. त्याच्यामध्ये मी सांगितलेलं आहे की सर्व्हिसिंगमध्ये काय काय करतात.
तर मित्रांनो, ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. तर अशाच आणि काही माहिती तुम्हाला मित्रांनो भेटली नसेल किंवा तुम्हाला वाटत असेल की काय काय अजून करायला हवं, म्हणजे मी ती माहिती दिली नसेल तर ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. म्हणजे कमेंट वाचणारे पण असतात आणि मला पण कळेल की काय आपण करू शकतो. तुम्हाला ज्या ज्या गोष्टी माहीत असतील की आपण काय काय करू शकतो आणि काय काय नाही करायचं असतं, त्या कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो, म्हणजे लोकांनाही कळेल आणि मलाही कळेल. तर मित्रांनो, अशाच चांगल्या चांगल्या आणि माहितीपूर्ण आणि एंटरटेनिंग व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत घेऊन येत राहील मित्रांनो नेहमी. तर अशाच व्हिडिओ बघत राहा आणि शेअर करा मित्रांनो, जास्तीत जास्त शेअर करा मित्रांनो आणि अशाच बघत राहा. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, जय महाराष्ट्र.